इमानदार आहे, इमानदार माणसाला कधी बी जवळ घ्यायचं, तोडायचं नाही.
बरोबर. शंभर टक्का. अजिबात नाही.
सर्व काही पैसा नाहीये, फक्त व्यवहार हा करत राहायचा.
बरोबर. करत राहायचं.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
अजिबात नाही.
ठीक आहे.
पंधरा हजार रुपये सांगितले मी.
त्यांनी त्यांचे बैल देऊन पंधरा सांगितलेले.
हो, बरोबर आहे.
दादा कांद्यावर पैसे कसं आहे, निजामपूरहून आलेले, कांद्यावर पैसे म्हणजे विषय म्हणजे असा आहे, वरतळ्याचे पैसे ते म्हणता शेठ दोन महिन्याने कांदा निघणार आहे तेव्हा देऊ, तरी मी मान्य केलं.
असं खांद्यावर. बरोबर. हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
पहिली जोडी त्यांच्याकडूनच नेली ती.
पहिली जोडी दोन वर्ष झाले आपण दिलेली आहे.
बरोबर.
दोनच मिनिटात व्यवहार झालता, तिथं दोन पैसे दिले होते त्यांनी.
बरोबर.
म्हणजे राग नाही, राग नाही. मी काय म्हणतो, दोन मिनिट आहे का? टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. आणि कितीही कमी मागा, मला काही राग नाहीये.
नाही नाही.
हे बघा बाजार आहे, बाजारात कोणी लाखाला मागतं, कोणी नव्वदला मागतं, कोणी एकवीसला मागतं, कोणी एक एकवीसला मागतं.
हा, हे बरोबर आहे.
सर्व प्रकारचे गिऱ्हाईक. आता आपण सर्वांना बोलावं लागतं. ठीक आहे, मागू द्या. ते एक लाख सहाला, आठला, दहाला मागताय, आपण एक लाख अडोतीस हजार सांगितलेले फायनल. दादा तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हा.
कोणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
धरा द्यायचे काय?
एक लाख दहा हजार केलेले दादा. हा म्हणजे कसं आहे, कोणी एक पाच ला मागतं, कोणी एक दहा ला मागतं, कोणी एक एकवीस ला मागतं. बाजार आहे, बाजार आहे.
बरोबर आहे.
सरका बरं जरा, या जोडीचा व्यवहार चालू आहे. एक अकरा पर्यंत आलेले. व्यवहार झालेला आहे तिकडं, शेबांनी व्यवहार केला, फक्त थाप मारायचा बाकी आहे.
बरोबर.
आणि या बी जोडीला थाप मारू आपण.
शंभर टक्का द्यायचं आपल्याला ही.
हा या बी जोडीला थाप मारू.
एकशे एक टक्का द्यायची.
आता आपण गिऱ्हाईकाला वापस पाठवू. मागू द्या, जास्त मागू द्या.
बरोबर.
चला चला इकडे या बरं.
नाव काय आपलं?
समाधान मोरे.
समाधान मोरे. राहणार कुठले आपण?
बौर.
चला
बौरचे. कसा गेला शेड आपण?
सव्वीस हजार रुपयाला बैल दिलेला आहे त्यांना, शेती कामाचा पूर्ण गॅरंटी सोबत.
सव्वीस हजाराला.
हे बाप्पू मांडोळे त्यांचे नातेवाईक आहे, त्यांच्या परिचयानुसार आपण यांना दो दोन पाच हजार रुपयाचा विषय न घेता हा व्यवहार केलेला आहे.
बरोबर. हो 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 बरोबर.
सव्वीस हजार रुपयाला हा माळवी बैल दिलेला आहे.
केलेला आहे आपण. बरोबर.
गोरे जागेवर आहे. बरं ठीक आहे, तुमचे एक अकरा जाऊ द्या, माझे एक अडतीस जाऊ द्या.
काय आले.
तुमची अपेक्षा दादा, त्यांचं म्हणणं आहे शेठ कोणी किती मागू द्या, एक पंधराला द्या, त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
आणि माझं म्हणणं आहे ते जाऊ द्या सव्वा लाखाला घ्या.
त्यांचं सव्वा लाखाला, सव्वा लाखाला
किती? सव्वा लाखाला द्या. आपल्या नावावर आलेले, आपल्या नावावर चार फोन आले त्यांचे.
शेगाववरून. बरोबर.
तुमचं नाव काय? माना माना गजानन दळवी. आणि यांचं म्हणणं आहे
चला बोला. फक्त एकाहत्तर. नमस्कार दादा.
नमस्कार सेठ, नमस्कार.
एकाहत्तर हजार फक्त, दोन दोन दादे.
फक्त एकाहत्तर हजार का? दोन दोन दात.
काय झालं? एकसष्ट हजाराचे.
फक्त एकसठ हजाराचे ते.
हो, हे पंचावन्न हजाराचे, फक्त पंचावन्न हजार.
बरोबर. हे पंचावन्न हजाराचे दोघी. बरोबर.
हे पासष्ट हजाराचे, सगळ्या कामाला चालू आहे.
हे पासष्ट हजाराचे. गावरान किल्लार भवानी दोघी.
हा, हे दोघं जोड्या पासष्ट, कमी नाही जास्त नाही.
बरोबर. स्वस्त आहे शेठ आज एकदम.
हो, कामाची बोली, सगळे शेतकऱ्याचे बैल आहे.
बरोबर. कामाला चालू मित्रांनो.
पासष्ट हजार, पासष्ट हजार. हे बघा, हे सहा सहा दादे, हे सहा सहा दादे फक्त पंचावन्न हजाराला आहे.
सहा सात आठ. फक्त पंचावन्न हजार.
काय पाय काढा रे. चला या दादा इकडे या पुढं.
चला या.
कोणतं काय तुमचं? वाशिम. देखो, छे छे दादे, पचपन हजार के. गरीब अच्छे हो ना, इधर आ जाओ फिर. ये देखो, ये चार चार
बरं मी काय म्हणतो, कुणाला देणं घेणं नाहीये. एक पंचवीस ला ठेवता का? ते जाऊ द्या बाकीचं, तुम्ही तुम्ही खा, माझं असं म्हणणं आहे.
बरं आहे तुमचं, पण आता मालक कसा आहे?
हा,
मालक तर त्या लाखाच्या वर मी म्हणे मला का तुम्हाला बोललो मी तुला आता तेवढी किंमत माहित होईल.
सर्वांचं लक्ष लागले.
पंधराला.
एक पण फायनल एक सव्वा लाख सांगितलेले, व्यवहार जवळ आहे.
बरोबर.
थोडं ब्रेक घ्या, थोडं बंद करा, मी त्यांचा सल्ला घेतो, थाप मारतो. या इकडं, चला या इकडं.
ऑफर दिलेली आहे आज आपण फक्त पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये फक्त.
हो, झुपून देऊ इथे, झुपून देऊ, गॅरंटी आपली झुपायची.
बरोबर.
हे फक्त एकसष्ट हजाराचे, चार चार दात.
चार चार दात, एकसठ हजारचे.
हो, हे चार दात पंचावन्न हजाराचे.
हे पंचावन्नचे, हे एकसठचे.
हो, फक्त फायनल.
बरोबर.
त्याची किंमत ही पासष्ट हजाराची आहे आणि ती पण पासष्ट हजाराची.
पासष्ट हजारचे.
थोडा रे दोघं जोड्या, थोडा दोघं जोड्या थोडा.
बरोबर.
हे दोघं जोड्या पासष्ट हजाराच्या भावाचे,
पासष्टच्या हजारचे
पासष्ट हजार फायनल. गरीब आहे दोघं जोड्या, गरीब आहे.
दिले का सलमान दादा?
दिले, या इकडे या. दिलीप भाऊ इकडे या.
चला इकडे या.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे. एक नंबर व्यवहार केलाय.
दिलीप भाऊ इकडे या. घाबरू नका. नाव सांगा तुमचा.
दिलीप देवचंद राजपूत.
ना दिलीप राजपूत, कन्नड.
हो,
वर घेतले वरून त्यांना मनापासून दिले. बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची होती म्हणून हे मनापासून दिले.
बरोबर बरोबर बरोबर.
आठ दोन हजार त्यांना डिस्काउंट आहे आपल्याकडून.
डिस्काउंट दिला आपण. बरोबर आहे.
हो, हा हे मान्य तुम्हाला?
त्यांची जोडी घेऊन किती रुपये सांगितले सर?
बर, दिले जा.
पण ते कामात झोपून घेऊ आपण, वखारे
गाडी वक्राची भाषा आहे माझी.
फुल गॅरंटी
हो, वक्राची भाषा आहे.
झोपून घेऊ आपण, वखारे झोपून घेऊ.
द्या. हो,
ते.
मी पंच्याऐंशी हजार बोललो, ते पंच्याहत्तर हजारला मागताय.
नाव सांग. हात सोडा हो, बंद. हात सोडा. नाव सांगा तुमचं. निलेश दौलत अकुलकर, गाव हातनूर.
निलेश. बरोबर. हातनूरचे ते.
हे वासर मागू राहिले ते चार चार राहते.
हे पंच्याहत्तर सत्तरलाच मागितले त्यांनी. शाहरुख भाऊचं म्हणणं आहे का नव्वद हजार रुपये घेऊ, पण आपल्याला व्यवहार जोडायचा आहे, व्यवहार मोडायचा नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण व्यवहार
बरं पंच्याऐंशी
करून घ्यायचा आपल्याला.
हा, करून घ्यायचा आहे.
हजारला,
तसं बोलावून व्यवहार होत नाही.
बरोबर.
शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण हाडा.
खरी बात आहे.
चला जाऊ द्या. करायचा का व्यवहार करतो का तू?
पंच्याऐंशी ला
हे मनापासून दिले मी बैल, काहीच बोलायचे नाही. पंच्याहत्तर.
नाही ना दादा? ओ दादा.
नाव सांगा तुमचा.
निलेश.
दौलत अकोलकर, हातनूर ना?
बरोबर. हातनूरचे ते.
हातनूर. त्यांना पंच्याहत्तर हजारने मनापासून दिले. बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची होती मनापासून त्यांना मान्य, हे शेटला बी मान्य आहे.
बरोबर
व्यवहार आपण करून टाकला.
बरोबर. पंच्याहत्तर हजारला दिले मित्रांनो. एक नंबर जोडी ती.
हा, जाऊ दे, माणसं चांगले, व्यवहारही दिस.
हा नाही, या जाऊ दे. चला, ही एक सत्तरला एकाहत्तरला मागताय आणि ऐंशी एक्क्याऐंशी ला मागताय.
एक सत्तर एकाहत्तरला मागतायत, एक्क्याऐंशी द्यायची. हे पण एक्क्याऐंशी ला, एक्क्याण्णव हजाराचा,
ही द्यायची एक्क्याण्णव हजाराची. हो, दातात कवळे महाराज, फार कवळे दाताला बरे म्हणून एक्क्याण्णव हजाराला बैला द्यायचे आणि एक्क्याऐंशी हजाराला द्यायचे.
एक्क्याण्णव हजाराला. बरोबर
चारी बैला कामाची गॅरंटी, मारक्या पैशाला मालक नाही.
काय रे बरं?
बरोबर.
असं उभं असं उभं राहा बेटा. हा, चारी बैल एकदम सुपर क्वालिटीचे. जसा नंतर कोटा म्हणा एकावन्न कोटा. बरं, पंचेचाळीस हजार दादा पुढे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. चला पंचवीस हजार.
बरं दादा इकडे या बरं, असा इकडे या, इकडे या, इकडे समोर या, इकडे समोर आलेले या ना, इकडे या ना, वनपटवाले सगळे इकडे या,
पंचवीस हजार जाऊ द्या. या इकडे पुढं बोला.
समोर या, समोर या.
या इकडे समोर. तुमचं नाव सांगा दादा.
नाव सांगा.
बापू पुंडलिक जाधव, तीसगाव.
बापू पुंडलिक जाधव, तीस गाव.
बापू पुंडलिक जाधव, तीसगाव कुठे होणार दादा?
तीसगाव.
हे सगळे नातेवाईक आलेले, त्यांनी युट्यूब चॅनल बघितला आहे.
बरोबर.
छोटू शेठ तुमचा व्यवहार
हो हो
व्यवहार होईलच.
चांगला आहे आणि व्यवहार होणार आहे, आपणही त्यांना देणार आहे.
बरोबर बरोबर
त्यांनी पंचवीस हजार बोललेले, आपण पंचेचाळीस बोललो.
बरोबर, शंभर टक्के.
काय झालं दादा? वर नाही. आणि मी म्हणतो एकावन्नच्या खाली नाही,
बरोबर.
आले नाही.
तर मग आता व्यवहार होणार आहे. ते आता वनपट सोडून फक्त मालेगावला आलेले
बरोबर.
द्या हो शेठ.
आणि
बरोबर
हा आता
आपणही चाळीसगाव सोडून जागेवर आहे. हा, तर त्यांनी जवळ यावा, आपण माझे
चौफुलीवर आले.
माल नाही कळत.
हात घ्या घेणाऱ्यांचं.
द्या आणा तुमचा व्यवहार.
हा दादा यांचा हात घ्या.
द्या हो तुमचा ताप मारायला पाहिजे बरं का शेठ.
बर, हो देणार त्यांना, जमून देणार, त्यांनी घेणार मी देणार
हा
बरोबर.
फक्त एकतीस हजार रुपये द्या. चला शेठ, ठोका जाऊ चाळीस सोडा तुम्ही.
नाही दादा, तेच होणार आहे. एकतीस हजार नाही, दोन मिनिटं दादा, एक्केचाळीस हजार.
हा ठोका. नाही काय बोलू नका, ठोका आवाज द्या आता.
बर बर, दोन मिनिटं, दोन मिनिटं नाही म्हणू नका.
आम्ही सांग डायरेक्ट फटाफट बोलीन मोकळा आहे.
नाही दोन दे मिनिटं, तुमले नाही लावचे नाही जे तुम्हाला एकतीस कोटा म्हणा, एक्केचाळीस कोटा.
नाही काय बोलू नका, ठोका शेठ जाऊ द्या.
बर दादा तुमले
नाही, या बाई. या, जाऊ द्या. जाऊ द्या.
नाही म्हणणार का? बर ठीक आहे दादा, त्यांचं म्हणणं नाहीये.
हा
चला ठीक आहे, धन्यवाद दादा तुमचा काही विषय.
आम्ही पंचवीस सांगा आता.
दादा पंचवीस सांगी राहणार, मी पस्तीस.
जाऊ दे.
दोन मिनिटं, येस तर चालू आहे दादा, येस तर चालू आहे आता दोन मिनिट.
ते काय ते काय जाऊ दे. सत्तावीस हजार रुपये काय नका, सत्तावीस द्या.
नाही नाही देत महाराज, त्यांचा धन्यवाद करतो आपण, काही विषय नाही.
जाऊ द्या.
द्या दादा नोट द्या, द्या नोट, चला नोट, चला.
द्या सत्तावीस छोटे सत्तावीस हजार रुपये घ्या आणि
म्हणजे
मारा आत्याचा नाव
जाऊ द्या मग. जाऊ द्या.
पहिले किती बोलले तुम्ही?
आम्ही दोन हजार वाढाय
ते जर तुम्ही एकतीस म्हणा त्यांनी
हो
नाही, आम्ही
म्हणलं.
दादा दोन मिनिटं, दोन मिनिटं दादा, त्यांचा गैरसमज झाला.
आम्ही आता बी व्हिडिओ नाही,
दोन मिनिटं.
नाही नाही गैरसमज म्हणजे त्या एकटेच बोलणार, आम्ही
आज
हा त्यांनी नाही
हा भाऊ सत्तावीस बोलला.
पंचवीसच बोलेलो
सांगून दिलं डायरेक्ट.
हा
काय मारा आप्पा, सगळं सगळं नुकसानची बाजू आहे, खरं सांगतो.
आता लावणार नाही, वाढवलो का
काही नुकसानची बाजू नाही, फक्त काही नाही.
हे बैल कसे मागत होते?
नाही नाही आम्ही नाही पंचवीस वाढवलो.
हा
आम्ही बी काय बस ते वैन माणूस
चला म्हणलं चला व्यवहार होऊ राहिला आपला. जाऊ द्या.
दोन
तुम्ही नाही हो नाही
नाही नाही नाही, जाऊ दे.
मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. बरं दोन मिनिटं दादा.
हा
बरं तुम्हाला मनात छे का ज्ञाना मना मनापासून छे का?
घेवाना शेतका
बरं आप्पा असं या बरं दोन मिनिटं दादा, त्यांनी एकतीस हजार थाप मारली होती.
हा, असं या.
नाही नाही
बर.
दोन मिनिटं सत्तावीसला मारा. बरं दादा तुमचेही सत्तावीस कोटी.
सत्तावीसला व्यवहार करा बा.
नाही नाही सत्तावीस आम्ही त्यासले सांगा बी नाही, आमना ओळख
नाही
त्यातनी वरतून मार दिली.
हे बघा, हे तुम्ही नोट शे. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
व्यवहार चालू ना म्हणलं म्हणलं जाऊ द्या मोरा.
ही नोट जर गई तर आठवून दुसरा खाई जाई.
हा, चालेल चालेल,
जाऊ द्या.
हे लक्षात
थाप लागलं. दुसरा खाई घ्या, ते पुल्ला बाजारी घेत आहे.
असंच आहे का?
मग काय करताय?
तुम्ही फक्त ताप मारा हो शेठ, जाऊ द्या.
पण तुम्हाला करत पाहिजे.
आप्पा, फार नुकसान आहे आप्पा,
तुम्ही शंभर काही नुकसान होणार नाही,
नाही हो, काही
फार नुकसान आहे आप्पा, खरं सांगतो,
जाऊ द्या करा
माऊली ते
फार नुकसान.
लांबून आले.
आमचं मी काय म्हणतो, ओ माऊली, ओ माऊली, ओ माऊली, ओ माऊली, ते आमचे नातेवाईक नाही, आमचे
आता काय सांगायचं, ते नाकीला विकतील मग साडेसहा जुरायले बैल रात्याचे मागत होते, काय सांगायचं आता?
काही नाही, काही नाही, सहज व्यवहार उभा आहे
ओळखचे नाही.
तुमचे नाते घेतील.
म्हणा.
यांचा एक वडील आहे त्याच्यामध्ये त्यांच्या
चला जाऊ द्या, विषय सोडा. मोठी नोट द्या बरं, मोठी नोट द्या नेमकं एक शब्द बोला.
द्या मोठी नोट.
हा, पाचशे ने द्या, हजार ने द्या, हजार ने बंद आहे म्हणा, हजारचे द्या.
दे पाचशे नोट दे.
व्हिडिओ घ्या चांगला, चांगला व्हिडिओ बनवा.
बरोबर घ्या.
सत्तावीस नोट घ्या बरं का पण.
बरं दादा,
नाही
यांना थाप मारा,
बर
तुम्ही म्हणशात आम्ही गरीब माणसं शेत.
काय हो, मला शब्द जाऊ द्या.
बर दोन मिनिटं, दोन मिनिटं तुम्ही घाम फोडे टाका हो शेतकरी आले.
त्यांना थाप मारा. हो, गाव कुठं
बरं दादा एक शब्द, दोन मिनिटं.
काहीच नका बोलावं. तुम्ही बोलूच नका, तुम्ही शंभर घ्या,
मी काय म्हणणार दादा,
या तीस आणि एकतीस देणार नाही
थाप मारा फक्त, काहीच बोलू
बर या तीस हजार पाचशे
तुमले. तीस नाही, तीस हजार एकतीस देणार.
नाही बाबांना शब्द पक्ष नाही ते पण वयोवृद्ध माणूस आहे.
एक मिनिट, एक एक मिनिट जाऊ द्या, अठ्ठावीस हजार रुपये.
नाही महाराज, काय फायदा
नाही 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 नाही
बोलू नका, आजे बोलू नका.
होणार?
नाही हो.
हे परत तीन हजार कमी झालेले. एकतीस हजार, एकतीस हजार. खरं खरं अरे इधर बोला.
एकतीस हजार.
बोरसे.
तात्याभाऊ चिंदा
बोरसे.
बोरशे बरोबर.
बोरसे, वनपट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचे दोन बैल घेऊन आपण एकतीस हजाराचा व्यवहार होता.
वनपट. एकतीस हजारचा.
एकतीस हजारचा व्यवहार झाल्यानंतर तीन हजार डिस्काउंट दिलेली आहे.
बरोबर.
शेतकऱ्याला नाराज करायचं नाही. अठ्ठावीस वर व्यवहार झालेला आहे. दादा मान्य आहे तुम्हाला?
अठ्ठावीस हजार. सुखी राहा.
त्या पैसे द्या. चला बदलावर जावे, बदलावर आहे.